मैनाला ग मागन दारी सावली ग बोरीची, दारी सावली ग बोरीची, दारी सावली ग बोरीची. बोलती तिची आजी, साडी आणावी ग जरीची, साडी आणावी ग जरीची, साडी आणावी ग जरीची. मैनाला ग मागन दारी सावली ग आंब्याची, दारी सावली ग आंब्याची, दारी सावली ग आंब्याची. बोलती हिची मामी, चोळी शिवावी ग भिंगाची, चोळी शिवावी ग भिंगाची, चोळी शिवावी ग भिंगाची. मैनाला ग मागन दारी सावली ग लिंबाची, दारी सावली ग लिंबाची, दारी सावली ग लिंबाची. बोलती हिची चुलती, बांगडी आणावी नवरंगाची, बांगडी आणावी नवरंगाची, बांगडी आणावी नवरंगाची. मैनाला ग मागन बाई जोत्याला दिलं ऊस, जोत्याला दिलं ऊस, बाई जोत्याला दिलं ऊस. असं मैनाचं बाई रूप पाहून झालेत खुश, पाहून झालेत खुश, पाहून झालेत खुश. मैनाला बाई मागन दाराला दिला रंग, बाई दाराला दिला रंग, बाई दाराला दिला रंग. चांदणी बाई माझी मैना पाहून झालेत दंग, मैना पाहून झालेत दंग, मैना पाहून झालेत दंग. मैनाला ग मागन गावातला बाई जोशी, गावातला बाई जोशी, गावातला बाई जोशी. चुलत्याला ग झाली खुशी, मामा म्हणे ग बाची देऊ कशी, मामा म्हणे बाची देऊ कशी, मामा म्हणे बाची देऊ कशी. धन्यवाद.